तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या Chetan Madhavi vlogs आकाश aagrikoli blogging चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहे, सहा सहा वाजलेले आहेत बघा, कालो काय तरी पण आता आम्ही निघलेलो आहे डायरेक्ट वरती जायला. बघूया कसं काय अरेंजमेंट बघू शकता. तर काय आता आम्ही मंदिरात आलो, चला जाऊया बाहेर. हे चप्पल ते साईडला ठेवलं नाही, हे साईडला आई जावी काय झाली. हा ती ते साईडला मंदिर बघू शकता. आता आम्ही तर काही आता आम्ही निघलेलो आहे, चाललो वरती वापस पुन्हा एकदा त्या थाटात.
आम्ही चाललो.
हा, कारण की व्हिडिओ बनवायची म्हणून, नाही तर आता झोपलो असतो आम्ही डायरेक्ट. टेन्शन नाही, चला जाऊया.
रातभर जागलेलो.
रातभर मी गाडीन झोपलेलो मस्त, याला सांगला आपण एके रंग झोपू बी नाही, आम्ही गाडीन झोप मी झोप.
यो पलाला वाला टाकून.
चला अ, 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 शनी शनी.
हे मागचं दाखव त्याच्या कपड्यावर नाव एकविराई.
तर काय आता आम्ही निघलेलो आहे वरते, बघू शकता. हे बघा लढत बी नाही हो मित्रांनो. वरते चढत होतो तर आपला रांजनोलचा ब्लॉगर आर्यन म्हात्रे ब्लॉगर भेटलेला. कसा दर्शन दिला ग?
झाला भाई बी आम्ही दोनदा गेलो, दोनदा गेलो पहिले स्टार्टिंग.
दोनदा. मी आम्ही काल बी गेलो ना, आज बी चाललो.
अरे बी आता जाशील तर ना भाई जाम गर्दी आहे. गर्दी बोलशील ना म्हणजे अख्खा भरले.
हे करायला लागेल.
म्हणजे आता तर जात ना, आज तर रविवार आहे म्हणून जास्ती पब्लिक होल म्हणून बरं नीट जा तुम्ही बी या पुढच्याला नेक्स्ट टाइम या, म्हणजे असं काही नाही.
हा
आली मी पागल झालो चक्कर सारखं आहे.
<laughs> चल.
चल भाई.
तर काय आता आम्ही जवळपास पोचलेलो आहे वापस पुन्हा एकदा त्या थाटात.
पुन्हा एकदा.
ओ अय चक्कर आहे, जाम पाय दुखतान.
पायाची हालत बेकार.
तुझं पाय दुखतान ग?
मग
<laughs> जय. ए बबलू, ए ए ए ए ए ए बाबू. तर काय फायनली दर्शन झालेलं आहे. चला दर्शन काही सूर्यकांत अंकल भेटलेला आहे, बघू शकता वेल्यावरून.
जय एकवीरा, एकवीरा माते की
जय एकवीरा जय. तर आता केसा गाडीत घेतलेले आहे, बघू शकता. तर काय चला आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही चाललो बाहेर, जरा दोन तीन फोटो बिटो काढतो, नंतर भेटतो. तर गाईज आम्ही चालत न जाता दोन गाड्या आल्या न वरते जाऊ टांगून पिंगून कसा बी एक इको बघूया. दोन गाड्या आल्या आणि जाऊया. तर आता बसलेलो आहे गाडीमध्ये.
बसले नाही, चालतच पाठवणार तू.
चालेल,
हा.
चांगलंच गाडीला.
टांगलो असतो तो बोललेलोच आपण. आता बी टांगू शकते, जाऊ दे जागा.
तुला तुलाच खाली चालत पाठवलं असता.
काहीच आम्ही दोनशे रुपये साठी आलेलो आहे, बघू शकते इथे. भेटले का? भेटले का?
नाही.
भेटतील ना?
हो. हे भेटलं.
हा शाबाश. चला आता काय तरी जाऊ खावाला, टाइमपासला.
आई तुझं देऊल गुलाले डोंगरान. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे वापस. थांबू थांब. तर आता आम्ही आलेलो आहे. थांब, नको ना, बंद कर बंद कर डायरेक्ट. आता आम्ही आलेलो आहे वापस अं, जरा गोला खाल्ले खाण्यासाठी, पिण्यासाठी आम्ही खाणं बोलतोय. चला जाऊया. गर्दी फुल आहे,
गर्दी बघा.
गर्दी फुल है. पब्लिक तो बहुत डेंजर डेंजर है. जितना उतर नहीं रहा है उतना चढ़ रहा है अभी, देख सकते हो. चलो तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे घरी जायला. बघू शकता दोन गाड्या निघल्या आता.